लग्न खूप मोठं ट्रान्झिशन असतं एका स्त्रीच्या लाईफमधलं.
आयुष्यातलं.
कारण तिला एक घर सोडून ती दुसऱ्या घरात आलेली असते बघा. आणि तिथल्या घरामध्ये त्या लोकांशी जुळून घेणं, ते रिच्युअल्स जुळून घेणं आणि ते होताना जे काही मतभेद होतात, मनभेद होतात, त्याचा कळत नकळत तिच्यावर ताण यायला लागतो आणि याचा विचारच केला जात नाही. मग गर्भावस्थेतही हीच जर घटना राहिली की कळत नकळत की घरात वाद असेल, वाद असताना त्या बाळावर होणारा परिणाम, समजा मिस्टर नवरा चिडत असेल तर कळत नकळत त्या बाळावर तो परिणाम होतो. घरामध्ये इतर घटक बाकी लोकही असतात, सासू आहेत, सासरे आहेत, नणंद असते, दीर असते, जॉईंट फॅमिली असते, ह्या सर्व गोष्टी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होतात. मग एखाद्या वेळेस मनाला लागणारी गोष्ट असते, ती जर लागली तर ती जेव्हा तणावात येईल तर कळत नकळत त्याचा परिणाम बाळावर होतो. हो, म्हणजे आईच्या प्रत्येक विचाराचा, बाहेरच्या सिच्युएशनचा पूर्ण त्यावर हे होतं. याच्यावर खूप रिसर्च केले गेले, रिसर्च झालेले आहेत.
परिणाम होत असतो.
जसं फ्रान्समध्ये एका चित्रपटगृहामध्ये एक प्रयोग केला गेला की जेव्हा हाणामारीचा सीन आला त्यावेळेस छायाचित्र टिपले गेले तर बाळाने स्वतःला आकुंचित केलं.
ओके, पोटा गर्भाशयामध्ये.
गर्भाशयामध्ये, येस. आणि त्याच मूवीमध्ये जेव्हा सायलेंट सुदिंग म्युझिक चाललं तेव्हा बाळ छान फ्लोट होत होतं. मग जर हा संदर्भ आपल्याला सापडतोय तर घरामध्ये किती काळजी घ्यायला पाहिजे त्या व्यक्तीची, आईची. आईनेही तिच्या बाजूने सर्व गोष्टी बघायला पाहिजे. मग सासू सासरे ह्या सर्व गोष्टी.
पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी यूट्यूबवर जाऊन Banter With Cheytan search करा.